बातमी कोल्हापूरहून. पावसासंदर्भातील कोल्हापूरमध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस सुरू आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी ही 19 फुटांवरती पोहोचली आहे. तब्बल 7 बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत. शिंगणापूर बंधाराही पाण्याखाली गेल्याची माहिती आहे. तर कोल्हापूरमध्ये देखील मुसळधार पाऊस सुरू आहे. अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी ही 19 फुटांवरती गेली आहे. तब्बल 7 बंधारे हे पाण्याखाली गेल्याची माहिती आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस सुरू आहे आणि याचा फटका इथल्या ग्रामस्थांना बसल्याचं पाहायला मिळतंय. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. कोल्हापूरहून अमरसिंह पाटील आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अमर, आपण पाहतोय कोल्हापूरमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि यामुळे अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. नद्या देखील दुथडी भरून वाहू लागलेल्या आहेत. इशारा पातळी ओलांडलेली आहे. या क्षणाचे अपडेट.
गेल्या 7 दिवसापासून पाऊस नव्हता, त्यामुळे पाणी पात्रातलं पाणी आत गेलं होतं व नदी पात्रात पाणी कमी होतं. परंतु आज सकाळी 7 वाजल्यापासून रात्रीपासूनच पाऊस जोरात चालू झाल्यामुळे काल रात्रभर पाऊस पडल्यामुळे 7 बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत. त्याचबरोबर दुसऱ्यांदा शिंगणापूर बंधारा हा दुसऱ्यांदा शहरालगत असा शिंगणापूर बंधारा दुसऱ्यांदा पाण्याखाली गेलेला आहे. असाच जर पावसाचा जोर राहिला तर पुन्हा एकदा नदीचं पाणी
अगदी धन्यवाद अमर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.